लोकांच्या मनात स्थान मिळवणारे नेते तर आपल्याला माहीत असतीलच, पण आज आपण अशा एका नेत्याबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांना लोकांच्या मनासोबतच त्यांच्या देवघरात देखील स्थान मिळालं. आठवणीतले नेते या सिरीजमधून आपण अनेक दिवंगत नेत्यांच्या स्मृतींना उजाळा दिला, त्यांच्या आठवणींमध्ये रमलो. प्रत्येक नेत्याची गोष्ट वेगळी होती, त्यांचा प्रवास वेगळा होता. हा प्रवास उलगडत त्यांच्या आठवणींना उजाळा देताना आता आपण या सिरीजच्या शेवटापर्यंत येऊन पोहोचलो आहोत. आणि आज आठवणीतील नेते या आपल्या खास सिरीजच्या शेवटच्या भागात आपण हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय balasaheb thackeray यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, हे फक्त एका भाषणाच्या सुरुवातीचं वाक्य नाहीये, तर ही होती एका वाघाची डरकाळी. मुंबईतल्या शिवाजी पार्क येथे भाषण करून संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांच्या मनात राज्य करणारा शिवसेनेचा वाघ, हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray. Balasaheb thackeray यांचा जन्म पुण्यातला, हो, मुंबई आणि मुंबईकरांच्या मनामनात राज्य करणाऱ्या बाळासाहेबांचा जन्म 23 जानेवारी 1929ला पुण्यात झाला. केशव ठाकरे अर्थात प्रबोधनकार ठाकरे यांच्यासारख्या थोर विचारवंतांच्या पोटी balasaheb thackeray जन्माला आले. संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीसाठी लढा उभारणाऱ्या आणि त्यासाठी लढणाऱ्या नेत्यांमधलं प्रमुख नाव म्हणजे प्रबोधनकार ठाकरे. आपल्या परखड आणि स्पष्ट विचारांनी त्यांनी संयुक्त महाराष्ट्राचा लढा बळकट केला, तर मुंबईसह महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली त्यातही त्यांचा मोलाचा वाटा होता. आपल्या वडिलांच्या याच विचारांची आणि कर्तृत्वाची छाप लहान वयातच बाळासाहेबांवर पडली आणि इथूनच त्यांच्यामध्ये मराठी अस्मितेबद्दल प्रेम आणि अभिमान रुजला गेला. बाळासाहेबांनी संगीत क्षेत्रात काहीतरी करावं असं प्रबोधनकार ठाकरे यांना वाटायचं. त्यासाठी त्यांनी काही वाद्यसुद्धा घरी आणली होती, पण बाळासाहेबांचे संगीतासोबत काही सूर जुळू शकले नाहीत. त्यांचे सूर जुळले ते दुसऱ्याच एका कलेसोबत. व्यंगचित्रकार म्हणून काम करत बाळासाहेबांनी त्यांच्या करिअरची सुरुवात केली. 1950मध्ये ते फ्री प्रेस जर्नलमध्ये व्यंगचित्रकार म्हणून रुजू झाले. पुढील काळात त्यांनी ज्येष्ठ व्यंगचित्रकार R.K. Laxman यांच्यासोबतही काही काळ काम केलं. फ्री प्रेस जर्नलमध्ये काम करत असतानाच बाळासाहेब विविध संस्थांसाठी, कंपन्यांसाठी व नियतकालिकांसाठी चित्र, व्यंगचित्र, जाहिरातीचे डिझाईन या माध्यमातूनही काम करीत असत. पण नंतर बाळासाहेबांनी नोकरी सोडून 1960मध्ये मार्मिक या नावाने स्वतःचं व्यंगचित्रात्मक साप्ताहिक सुरू केलं. बाळासाहेबांनी मार्मिकची सुरुवात व्यावसायिक दृष्टीने कमी आणि महाराष्ट्राच्या उद्धारासाठी आणि मराठी माणसाच्या स्वाभिमान जागृतीसाठी जास्त केली होती. याच मार्मिकच्या माध्यमातून एक व्यंगचित्रकार म्हणून त्यांनी सामाजिक प्रश्नांवर भाष्य करण्यास सुरुवात केली, ज्यातून मार्मिक फक्त एक साप्ताहिक न राहता बाळासाहेबांच्या विचारांचं प्रतीक बनलं. बाळासाहेबांनी मार्मिकची स्थापना करेपर्यंत स्वतंत्र मराठी भाषिक महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती. पण महाराष्ट्राची राजधानी असणाऱ्या आपल्या मुंबईत मराठी माणसालाच योग्य मान आणि दर्जा मिळत नव्हता. नोकरीत मराठी मुलांना संधी नव्हती, तर सगळे व्यवसाय धंदे एकतर दक्षिण भारतीय किंवा गुजराती लोकांच्या ताब्यात होते. त्यामुळे मुंबई जरी मिळाली असली तरी मराठी माणसाला त्याचा हक्क मिळणं बाकी होतं आणि मराठी माणसाला त्याचा हाच हक्क मिळावा यासाठी लढण्याचा निर्णय बाळासाहेबांनी घेतला. महाराष्ट्रात येऊन मराठी माणसाबद्दल अनादर बाळगणाऱ्यांना बाळासाहेबांनी प्रथम व्यंगचित्रांच्या माध्यमातून वठणीवर आणण्याचा प्रयत्न केला. मार्मिकच्या माध्यमातून त्यांनी मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली, पण साप्ताहिकात लिहून सुटेल इतका छोटा हा प्रश्न नव्हता. त्यामुळे लोकांना एकत्र करून संघटितपणे लढण्याची गरज असल्याचं बाळासाहेबांना जाणवलं आणि आपल्या मराठी माणसाला एकजूट करण्यासाठी बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. शिवसेना फक्त एक राजकीय पक्ष नव्हता, तर मराठी माणसासाठी, मराठी अस्मितेसाठी लढणारी ती एक सेना होती. महाराष्ट्रात सुविधा आहेत, महाराष्ट्रात उद्योग आहेत, पण मराठी तरुण बेरोजगार. महाराष्ट्रात पैसा आहे, पण मराठी माणूस गरीब. तर आपल्या महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईत मराठी माणसालाच मान नाही. ही परिस्थिती बाळासाहेबांनी मराठी माणसाच्या समोर आणली आणि शिवसेनेच्या माध्यमातून या विरोधात आपल्या हक्कांसाठी लढायला मराठी माणसाला संघटित केलं. तर या विरोधात लढण्यासाठी मराठी माणसाला बळ दिलं बाळासाहेबांच्या भाषणांनी. स्वच्छ विचार, धारदार शब्द आणि भेदक आवाज आणि जोडीला थोडासा विनोद यांनी परिपूर्ण असलेलं बाळासाहेबांचं भाषण शिवसैनिकांसोबतच सगळ्या मराठी माणसांसाठी एका टॉनिकप्रमाणे काम करायचं. बाळासाहेबांचे शब्द सगळ्यांमध्ये एक वेगळाच उत्साह भरायचे. तर विचाराचं सोनं लुटण्यासाठी अर्थात बाळासाहेबांचं दसरा मेळाव्याचं भाषण ऐकण्यासाठी तर मोठी गर्दी व्हायची. 30 ऑक्टोबर 1966ला शिवतीर्थावर शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यापासूनच शिवसेना प्रमुख बाळासाहेब आणि शिवतीर्थावरील मराठी माणसांची प्रचंड गर्दी हे समीकरण निर्माण झालं. भाषणांबरोबरच अग्रलेखातून सुद्धा बाळासाहेबांनी मराठी माणसांचे प्रश्न मांडले. बाळासाहेबांनी सुरू केलेलं सामना हे केवळ शिवसेनेचं मुखपत्र म्हणून मर्यादित न राहता मराठी माणसाचा हुंकार बनला. प्रबोधनकार ठाकरे व आचार्य अत्रे यांच्या विचारांचा प्रभाव, व्यंगचित्रकाराची वेधक निरीक्षण दृष्टी आणि शब्दांची उत्कृष्ट मांडणी असलेल्या सामनामधील बाळासाहेबांच्या अग्रलेखाची संपूर्ण महाराष्ट्र वाट पाहायचा. तर याच भाषणांमधून आणि अग्रलेखांमधून बाळासाहेब मराठी माणसाच्या अधिकाधिक ओळखीचे बनले. बाळासाहेब जितके प्रभावी नेते होते तितकेच ते उत्तम राजकारणी देखील होते. आक्रमकपणा हा बाळासाहेबांची ओळख होता, पण वेळ पडेल तेव्हा ते अत्यंत संयमी पद्धतीने परिस्थिती हाताळायचे. 1995ला मनोहर जोशी यांच्या रूपाने पहिल्यांदा शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला आणि महाराष्ट्रात पहिल्यांदा बिगर काँग्रेस सरकार स्थापन झालं.
ते सुद्धा बाळासाहेबांमुळेच. भाजपसोबत युती, बाळासाहेबांनी महाराष्ट्रभर केलेला झंझावाती प्रचार, धारदार भाषणं या सगळ्यांमुळे हे शक्य झालं होतं. तर सुरुवातीला मराठी अस्मितेसाठी लढणारे balasaheb thackeray नंतर ओळखले जाऊ लागले ते त्यांच्या हिंदुत्वासाठी. हिंदुत्व असो व अजून काही, बाळासाहेबांनी नेहमीच त्यांचे विचार रोखठोकपणे मांडले. बॉम्बस्फोट, देशविघातक कृत्य घडवणाऱ्या लोकांना या देशात राहण्याचा अधिकार नाही असं वक्तव्य ते जितक्या रोखठोकपणे करायचे, तितक्याच स्पष्टपणे भारताला आपला देश मानणाऱ्या राष्ट्रवादी मुस्लिम लोकांना आपला कोणत्याही प्रकारचा विरोध नाही हे देखील सांगायचे. बाबरी मस्जिद पाडल्यानंतर जेव्हा शिवसैनिकांचं नाव घेतलं जाऊ लागलं तेव्हा हात वर करण्याऐवजी मला माझ्या शिवसैनिकांचा अभिमान आहे असं म्हणत त्यांनी शिवसैनिकांची बाजू घेतली. तेव्हा त्यांच्या या स्पष्ट व रोखठोक भूमिकेनंतर हिंदू हृदय सम्राट ही नवी ओळख बाळासाहेबांना मिळाली. बाळासाहेबांनी कधी कोणतीही निवडणूक लढवली नाही, कधी कोणतं शासकीय पद भूषवलं नाही, पण राजकारणावर त्यांचा नेहमीच होल्ड होता. शिवसेना प्रमुख हे त्यांचं पद कोणत्याही आमदार किंवा खासदारापेक्षा खूप मोठं होतं. शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी मराठी माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी एक व्यासपीठ तर उभं केलंच, पण त्यासोबतच अनेक महत्त्वपूर्ण कामं केली. औरंगाबादला छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादला धाराशिव हे नाव देण्याच्या मागणीची सुरुवात बाळासाहेबांनीच केली. त्यांच्याचमुळे मराठी माणसाला महाराष्ट्रात आणि मुंबईत मान मिळाला, भूमिपुत्रांना त्यांचा हक्क मिळाला. मुंबई पुणे द्रुतगती मार्ग, मुंबईतील उड्डाणपुलं, बॉम्बेचे मुंबई असे नामकरण अशा अनेक योजना प्रकल्पांची मूळ संकल्पना ही बाळासाहेबांचीच. परप्रांतीयांच्या तसेच बांगलादेशींच्या विरोधातील आंदोलनं जी आजही होत आहेत त्यामागचा विचारही बाळासाहेबांचाच. तर राजकारणी हिंदुत्ववादी असण्यासोबतच बाळासाहेब एक कलाकार होते. त्यामुळे त्यांनी नेहमीच कलेची कदर केली, कलाकारांचा सन्मान केला. त्यामुळे सामान्य लोकांसोबतच अगदी कलाकारही त्यांचा एखादा प्रश्न घेऊन बाळासाहेबांकडे यायचे आणि बाळासाहेबही त्यांचे प्रश्न सोडवायचे. आपलं संपूर्ण आयुष्य बाळासाहेब मराठी माणसांसाठी जगले, पण या दरम्यान बाळासाहेबांना जीवनात अनेक चढ उतारांना सामोरं जावं लागलं. मग ते raj thackeray यांचं पक्ष सोडणं असो किंवा अनेक मोठ्या नेत्यांनी केलेलं बंड असो. मात्र या सगळ्यात जीवाला जीव देणारे शिवसैनिक बाळासाहेब आणि शिवसेनेची ताकद होते. शिवसेना कधी सत्तेत आली, कधी विरोधी बाकावर बसली, पण असं असलं तरी शिवसैनिकांची निष्ठा कधीही कमी झाली नाही. शिवसैनिकांसाठी बाळासाहेब फक्त पक्षप्रमुख नव्हते, तर ते त्यांच्यासाठी देवासारखे होते. म्हणून आजही अनेक शिवसैनिकांच्या देवघरात बाळासाहेबांचा फोटो पाहायला मिळतो. पण 17 नोव्हेंबर 2012ला शिवसैनिकांचा हा देव त्यांच्यापासून दुरावला तो कायमचाच. 2012च्या दसरा मेळाव्यात सुद्धा त्यांना या आजारपणामुळे उपस्थित राहता आलं नव्हतं, पण या मेळाव्यात व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे ते शिवसैनिकांशी बोलले होते. त्यावेळी माझ्या उद्धव आणि आदित्यला सांभाळा अशी सादही त्यांनी घातली होती. या व्हिडिओतून बाळासाहेब थकलेत हे स्पष्ट दिसत होतं.
बाळासाहेबांची ही अवस्था पाहून शिवसैनिक अतिशय भावूक सुद्धा झाले होते, पण त्यांनी आशा सोडली नव्हती. बाळासाहेब लवकरच बरे होतील असं सगळ्यांना वाटत होतं. बाळासाहेब बरे व्हावेत म्हणून दवा आणि दुवा सगळ्या गोष्टी केल्या जात होत्या, पण बाळासाहेबांची तब्येत खालावतच गेली आणि अखेर संपूर्ण महाराष्ट्राला, शिवसेनेला आणि शिवसैनिकांना पोरकं करून बाळासाहेब गेले. शिवसेना प्रमुख, हिंदू हृदय सम्राट, साहेब अशा अनेक नावांनी ओळखले जाणारे बाळासाहेब आज आपल्यात नसले तरी त्यांची आठवण, त्यांचे विचार आजही आपल्यासोबत आहेत. आजही शिवसेनेच्या कोणत्याही नेत्याचं भाषण त्यांची आठवण काढल्याशिवाय पूर्ण होत नाही. तर सध्याच्या राजकारणाची दुर्दशा बघितल्यावर आज बाळासाहेब असायला हवे होते हे सामान्य लोकांच्या तोंडातून निघणारं वाक्य खूप काही सांगून जातं. फक्त जयंती किंवा पुण्यतिथीच्या दिवशी नाही, तर प्रत्येक क्षणी बाळासाहेबांची आठवण काढली जाते. आज आठवणीतील नेते या आपल्या खास सिरीजच्या माध्यमातून आपणही बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा दिला. आता काही मिनिटात सांगून संपेल एवढी छोटी बाळासाहेबांची कारकीर्द नाहीये, पण वेळेच्या मर्यादेचा विचार करत आज इथंच थांबूयात. बाकी आजचा हा भाग आणि आठवणीतील नेते ही संपूर्ण सिरीज तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी अपडेट राहण्यासाठी ऑनलाईन नेताला सबस्क्राईब करा.